काल विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या प्रत्येकी कुटुंबाला टाटा कंपनीकडून एक करोड रुपये देण्यात येणार आहे एवढंच नाही तर ज्या ठिकाणी विमान अपघात झाला त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होतं वसतिगृह देखील होतं त्यामुळे तिथे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय तसेच तिथील अनेक लोक जखमी झाले त्या सर्व लोकांवरती टाटा कंपनीकडून त्यांच्यावरती उपचार आणि आर्थिक मदत देखील जाहीर केली पण टाटा कंपनी हे सर्व का करते अहमदाबाद मध्ये झालेल्या विमान अपघाताचं टाटा कंपनीशी काय संबंध चला सविस्तर या व्हिडिओ मधून जाणून घेऊ त्या अगोदर काल अहमदाबाद मध्ये भर दुपारी वाजता विमानासोबत काय घडलंय ते पाहू गुरुवारी दुपारी म्हणजे बारा तारखेला अहमदाबाद मध्ये एअर इंडिया विमानाचा मोठा भीषण अपघात झाला या विमानामध्ये दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर असे टोटल दोनशे बेचाळीस प्रवासी होते एअर इंडियाचं ड्रीम लायनर सेव्हन एट सेव्हन हे विमान अहमदाबादच्या एअरपोर्ट वरून लंडनच्या दिशेने निघालं होतं पण हे विमान आकाशामध्ये उडताच पुढच्या जमिनीवरती भारतासह ब्रिटिश पोर्तुगीज हे लोक प्रवास करत होते सध्या घटनास्थळी युद्ध पातळीवरती बचाव कार्य चालू आहे या विमान अपघातामध्ये अडीचशे पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवली जात होती पण आता वास्तव्य पाहिलं तर यामध्ये साडेतीनशे लोकांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू जास झाल्याचे भीती वर्तवली जाते अहमदाबादच्या एअरपोर्ट वरून निघलेल्या एअर इंडियाच्या विमानामध्ये टोटल दोनशे तीस प्रवासी प्रवास करत होते एकोणसत्तर लोक भारतीय नागरिक होते त्रेपन्न ब्रिटिश नागरिक होते सात पोर्तुगीज होते एक कॅनडियन नागरिक याचा समावेश होता त्याशिवाय विमानामध्ये दहा क्रू मेंबर आणि दोन पायलट असे टोटल दोनशे बेचाळीस लोक त्या विमानामध्ये होते या अपघातानंतर अहमदाबाद एअरपोर्टच्या पुढील सर्व सेवा सूचना मिळापर्यंत बंद ठेवण्यात आल्या त्यामुळे अहमदाबाद एअरपोर्ट वरती अडकलेल्या लोकांसाठी वंदे भारत एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे मनाचा अपघात झाल्यानंतर विमान ज्या कोसळलं डॉक्टरांसाठी त्या वसतीगृहामध्ये ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस पन्नास ते साठ इंटर्न डॉक्टर होते विमान बिल्डिंग वरती कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला त्यामुळे वसतीगृहामध्ये सर्वत्रच ढिगारा पसरलाय माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या सहा लोकांचा मृतदेह बाहेर काढण्यात तर त्यामध्ये काही डॉक्टरांचा मृत्यू झाल्याची शक्यता देखील वर्तवली जाते त्या बिल्डिंगच्या शेजारी निवासी डॉक्टर राहत होते अशी देखील माहिती समोर आली मनाचे काही भाग अहमदाबाद मधल्या बी जे मेडिकल कॉलेज मध्ये घुसले त्यामुळे त्या मेडिकल मधील अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत त्या मेडिकल कॉलेजच्या मेस वरती हे विमान कोसळलं आज बी जे मेडिकल कॉलेज मधील पंचवीस डॉक्टर देखील जखमी झाले आहेत अपर्णा आणि मैथिली पाटील या दोन मराठी मुली देखील क्रू मेंबर म्हणून होत्या त्यामधील एक क्रू मेंबर परदेशी नागरिक होती विमान अपघातानंतर जखमी लोकांना ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं होतं त्या हॉस्पिटलच्या बाहेर काही लोक हातामध्ये पोस्टर घेऊन सर्जन आणि तज्ज्ञ लोकांनी या हॉस्पिटलमध्ये यावं जखमी झालेल्या लोकांवरती तात्काळ उपचार करावे अशी देखील विनंती केली अहमदाबाद सरकारकून देखील अहमदाबाद मधील सर्व खासगी डॉक्टरांना या ठिकाणी अपघातातील रुग्ण आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यासाठी लवकरात लवकर यावे असं विनंती केली आहे इंडियाच्या याच विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते अशी शक्यता वर्तवली जाते त्यांचा बोर्डिंग पासही व्हायरल झाला होता नंतर विमानामधील त्यांचा एक फोटो देखील व्हायरल झाला होता त्यांच्या प्रकृतीबद्दल अजून कोणतीही ठाम माहिती समोर आलेली नाही एअर इंडियाचं हेच विमान प्रवासांच्या सेवेसाठी दोन हजार तेरामध्ये मध्ये आलं होतं बारा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेरामध्ये मध्ये या विमानाने पहिलं उड्डाण भरली होती पण गुरुवारी या विमानाच्या टेकऑफ आधीच विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाली होती अशी माहिती समोर आली विमानात नेमकं काय बिघाड झाला होता हा अपघात कशामुळे झाला अनेक प्रश्नांची उत्तरं विमान अपघाताच्या चौकशीत समोर येणार आहे या अपघातानंतर एअर इंडियाने त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवरून पोस्टमध्ये एअर इंडियाने लिहिले विमान अपघातामध्ये जे लोक जखमी झालेत त्या जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि त्यांच्यावर उपचार देखील चालू झालेत मी प्रवाशांसाठी डेडिकेटेड हॉटलाईन नंबर दिला आहे एअर इंडिया मार्फत प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं जातं एअर इंडियाच्या एक सँडलवरती विमान अपघाताबद्दल सर्व माहिती देण्यात येईल अहमदाबादमध्ये अपघात झाल्यानंतर गुजरातचे मुख्यमंत्री घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते गृह मंत्री अमित शाह या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ अहमदाबादला रवाना झाले पंतप्रधान मोदी यांनी देखील अहमदाबाद मध्ये घडलेल्या विमान अपघाताची माहिती घेतली सर्वांमध्ये एक प्रश्न उपस्थित होते अपघात होण्याच्या एक मिनिटा अगोदर नेमकं काय घडलं होतं हा अपघात होण्याच्या काही सेकंद अगोदर मेडे कॉल जारी करण्यात आला होता एअर इंडियाच्या या विमानानं अहमदाबादच्या एअरपोर्टवरील रनवे तेवीस वरून एक वाजून अडोतीस मिनिटांनी उडान भरली होती मन आकाशामध्ये उड्डाण घेताच पायलटने जवळच्याच एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल केला होता त्यानंतर विमानाचा एटीसी ला कोणताही सिग्नल मिळाला नाही कोणत्याही विमानामध्ये मेडे कॉल हा एक इमर्जन्सी मेसेज असतो जर विमान गंभीर संकटात असेल किंवा प्रवाशांच्या जीवाला धोका असेल तेव्हा पायलटद्वारे मेडे कॉल दिला जातो विमानाचा पायलट त्याच मेडे जवळच्याच एअर ट्रॉपिक कंट्रोलला आणि विमानांना समजतं हरच विमान संकटात आहे आणि त्याला मदतीची गरज आहे मनामध्ये मा असलेल्या रेडिओवरती तीन वेळा मेडे हा शब्द वापरला जातो ने हे स्पष्ट होत विमानावरती मोठं संकट आलं आहे मेडे कॉल मिळताच कंट्रोल रूम त्या विमानाला प्रेफरन्स कॉल देते जसं की विमानाची इमर्जन्सी लँडिंगची परवानगी एअरपोर्ट वरील रनवे क्लिअर करणं रुग्णवाहिनिका अग्निशामक दल यांना मेसेज दिला जातो जबाद विमानाच्या पायलटने सुद्धा हा मेडे संदेश दिला होता पायलटने दिलेल्या मेडे संदेश वरती कंट्रोल रूम कोणता प्रतिसाद मिळाला नाही आणि हे विमान खाली कोसळलं एअर इंडिया चा सेव्हन एट सेव्हन ड्रीम लाइनर बोगिन हे विमान दोन हजार तेरा पासून लोकांच्या सेवेमध्ये आहे आजपर्यंत या विमानाबरोबर अशी कोणतीही दुर्घटना घडलेली नाही या उलट हे विमान सर्वात सेफ विमानामध्ये मानलं जातं हे विमान अहमदाबाद वरून लंडनला उडण भरण्यासाठी निघालं होतं त्या अगोदर विमानामध्ये हाय क्वालिटीचं फ्यूल भरण्यात आलं होत सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच वेळेस विमानाचे दोन्ही इंजन बंद पडले तपर्यंत असं कधी झालं नाही की एकाच वेळेस विमानाचे दोन्ही इंजन बंद पडले कारण की एअर इंडियाच्या विमानामध्ये ती क्वालिटी दिली जाते जरी कधी अपघात झाला तरी एका वेळेस दोन्ही इंजन बंद पडत नाहीत या अपघाताची माहिती टाटा समूहला कळताच त्यांनी तात्काळ लोकांना मदत जाहीर केली तपर्यंत सांगण्यात येते या विमानामध्ये जेवढे प्रवासी होते त्या सर्वांचा मृत्यू झाला आहे विमानामध्ये टोटल दोनशे बेचाळीस लोक होते त्यामधील एक व्यक्ती वाचल्याच्या व्हायरल त्याशिवाय याच विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते त्यांचा देखील अपघातामध्ये मृत्यू झालाय टाटा समूहने त्यांच्या एक सँडलवरती वरती सांगितलं इंडियाच्या सेव्हन एट सेव्हन या विमानामध्ये जी लोक प्रवास करत होती ज्या लोकांनी आपला जीव कमावलाय त्यांच्या प्रत्येकी कुटुंबाला एक करोड रुपये देणार आहे तसेच हे विमान तसेच हे विमान अपघात झाल्यानंतर एका मेडिकल कॉलेज वरती पडलं होतं त्या मेडिकल कॉलेज आणि तिथील मुलांचं देखील प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय त्यांना देखील टाटा समूहाने आर्थिक मदत जाहीर केली कारण की एअर इंडिया कंपनी ही टाटा समूहाच्या मालकीची आहे एअर इंडिया कंपनीमध्ये टाटा समूहाचा पंच्याहत्तर टक्के वाटा आहे तर पंचवीस टक्के वाटा सिंगापूर एअरलाइनचा आहे त्यामुळे अपघाताची माहिती मिळताच आणि अपघातामध्ये लोकांचे मृत्यू झाल्याची माहिती मिळताच टाटा समूहाने लगेचच आर्थिक मदत जाहीर केली पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो ती मोठा अपघात झाला विमानाचे दोन्ही इंजन एकाच वेळी बंद पडत नाहीत